गेल्या 5 दिवसांपासून GONDIA जिल्ह्यात दमदार पावसाने हजेरी लावल्यामुळे बळीराजा सुखावला आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांनी आता भात लावणीच्या कामांना वेग दिला आहे. विशेष म्हणजे शेतकरी आणि शेतमजूर आजही आपली पारंपरिक पोवारी भाषेतील लोकगीते गात मोठ्या उत्साहात भाताची लागवड करत आहेत. सध्या शेतमळ्यात पारंपरिक लोकगीतांची धून गुंजताना दिसत आहे. GONDIA जिल्ह्याचे मुख्य पीक भात असून जिल्ह्यातील 1.5 लाखांहून अधिक शेतकरी भात शेतीवर अवलंबून आहेत. ग्रामीण भागात शेतकरी आपली जुनी परंपरा जपत लोकगीतांच्या तालावर मोठ्या आनंदाने भात शेती करत असतात. मात्र आधुनिक युगात ही पारंपरिक लोकगीते लुप्त होत चालली आहेत, म्हणजेच ती नवीन पिढीपासून दुरावत चालली आहेत. तरीही गेल्या 5 दिवसांपासून सुरू असलेल्या दमदार पावसामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसत आहे आणि जिल्ह्यातील बहुतेक ठिकाणी भात लावणीच्या कामाला चांगलाच वेग आला आहे. प्रतिनिधी राधाकिसन चुटे, NTV news Marathi, Gondia.